पुढे जाऊ नका कोणी प्लीज, पुढे जाऊ नका कोणी आपले, पुढे जाऊ नका कोणी प्लीज.
अच्छा जगा मस्त मस्त एकदम छान. मागे कोणाला असं का? वा, काय प्रीतम ताई, बघा एक लोकसभा एक राज्यसभा दोन आहे, मस्त एकदम.
सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आपलं स्वागत आहे साहेब. घ्या, टाका, घ्या, टाका. एक जण माधवी ताईला टाका. हे घ्या, एक हार एक हार टाका माधवी ताईला.
केंद्रात मंत्रिपद देऊन पुनर्वसन करा अशी Beed जिल्ह्याची मागणी होती. आज तिसरा टर्म येते, तशी काही अपेक्षा किंवा स्वप्न पूर्ण होते?
नाही, तुमची तुम तुमचा भाव जेव्हा केव्हा मला संधी प्राप्त होईल तेव्हा मी निश्चित मांडेल, पण हे काही माझ्या हातात नाही. इथं माझंच मंत्रिपद कायम राहील की नाही हे माहीत नाही, तर मी दुसऱ्यासाठी शिफारस करू शकत नाही. हां, मी फक्त त्यांच्यापर्यंत हा भाव अगोदरही पोहोचवला आहे. या अगोदरही हे खरं आहे की पंकजाताई या अतिशय उत्तम, ज्यां जे उत्तम प्रशासन आणि उत्तम नेता आहेत, समोरच्या कार्यकर्त्यांचा भाव समजून घेणारे नाते आहे. आत्ताच आम्ही हेलिकॉप्टरमध्ये येताना खासदारताईंबद्दल आम्ही चर्चा केली की हे सर्व सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, सॉफ्ट आहे, समाजहितासाठी काम करतात, विकासाचं काम करतात, कधीही कोणाबद्दल ईर्ष्या नाही, अतिशय उत्तम काम करतात. माझा विश्वास आहे, म्हणजे तुमच्या मनात जो भाव आहे तोच आमच्या मनात आहे. फक्त एक योग्य संधी यावी लागते. संधीचं सोनं करण्याची क्षमता या दोन्हीही बहिणीमध्ये आहे. याच्याबद्दल आम्ही आता येतानाच माधवीताईंना मी चर्चा करत आलो, पण प्रत्येक गोष्टीला एक संधी लागते.
ते मात्र मोडीत काढलं जातंय, काय वाटतं?
नाही, कधीच नाही मुळीच काढायचा. जर त्या आंदोलनाचा हेतू हा जसा रावण मायावी रूप घेऊन आला आणि सीता मातेचं हरण झालं, समजा इथं या आंदोलनाच्या मागे टीकेत बरोबर निवडणुकीच्या तोंडावर का आंदोलन करतात, हा पहिला प्रश्न. नंबर दुसरा प्रश्न की त्या ठिकाणी आजपर्यंत ही मागणी जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा आंदोलनाच्या माध्यमातून झाली, जेव्हा की मोदीजींनी शेतकऱ्याच्या हिताचे इतके निर्णय केले, पण तुमच्यानी तुमच्या पेनमध्ये एक थेंब शाई नव्हती अभिनंदन करायची. माननीय मोदीजींनी एवढे चांगले निर्णय केले, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये थेट टाकले जातात, Maharashtra सहा हजार रुपये टाकतोय, पण तुम्हाला तेव्हा वाटलं नाही का? आज ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं तेव्हा तुम्हाला नाही वाटलं की एक वाक्य घेऊन पाठवावं मोदीजी धन्यवाद? इथं कुठंतरी त्यांच्या मनामध्ये अशा आंदोलनाचा फायदा घेऊन हे जे सत्ताप्राप्तीचे मुंगेरीलाल के हसीन सपने आहे, आता मुंगेरीलाल हा शब्द काढला तर राहुल गांधीजी के हसीन सपने आहे, हा कसं पूर्ण होऊ देणार आहे? असं नाही आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वच जण शेतकऱ्याची मुलं आहे. अहो, शेतकऱ्यांसाठी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून जे काम नरेंद्र मोदीजींनी केलं, आज देशामध्ये जे काम होत आहे तुम्ही त्याला स्पीड ब्रेकर बनताय, ते योग्य नाही.
ची बैठक असल्याचं समजतंय, तुम्ही पण इथले निरीक्षक आहात, कशाची बैठक आहे साधारण?
साधारणतः लोकसभा उमेदवार निश्चित करण्याच्या अगोदर कार्यकर्त्यांचं त्या संदर्भातलं मत, अभिप्राय हा विचारात घेऊन या ठिकाणाहून सर्व Maharashtra तून ज्या लोकसभा आम्ही जिंकल्यात त्याची यादी तयार होईल. एक तारखेला दुपारी या संदर्भात आमची कोर टीम बसेल आणि या सर्व नावांची यादी ही ताबडतोब केंद्रीय पार्लमेंट बोर्डला पाठवलं जाईल. व्यक्तिगत मत आम्ही विचारात घेणार आहोत. काही लोकांना व्यक्तिगत मत नसतं, पार्टी जो निर्णय देईल तो किंवा एकत्रितपणे सामूहिक निर्णय ते देतात. या ठिकाणी सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून त्यांचं मत घेतलं जाणार आहे. मी आणि निरीक्षक म्हणून माधवीताई आमच्या ज्या Maharashtra च्या अध्यक्ष होत्या, महामंत्री म्हणून ज्यांनी अतिशय काम केलं, माधवी नाईक यासुद्धा सोबत आलेल्या आहे.
प्रीतमताईंना राज्यसभा आणि पंकजाताईंना लोकसभा अशीही चर्चा होते, तुम्ही आता निरीक्षक आहात.
कोणी केली चर्चा बघा, त्या व्यक्तीचं जर नाव समजलं तर मग आपल्याला योग्य पद्धतीने त्याच्यावर अभिप्राय देता येईल. शेवटी आज तर मी जनतेचा अभिप्राय घ्यायला आलो आहे. चर्चा कोणी केली हे नाव सांगितलं म्हणजे अमितभाईंनी केली असेल तर मग एकदा मी विचारून घेतो.
अ, Maharashtra मध्ये जी अ, लोकसभेचे उमेदवार निवडण्याची समिती आहे त्या सहा समितीमध्ये सद- सदस्य म्हणून तुम्ही सुद्धा आहात.
हा
तर नेमकं अ, प्रीतमताईच्या नाव अ, पंकजाताईच्या नावाची चर्चा होते किंवा त्यांना तिकीट भेटणार, आज नवनीत राणाच्या आणि त्यांच्या नावाची चर्चा होते, नेमकं कसं पाहता तुम्ही याच्याकडं? काय नेमकं अ, लोकसभेचं तिकीट, बीडचं लोकसभेचं तिकीट कशा पद्धतीने चर्चा केली जाते?
हो, पहिलेच ठरवलं असतं तर मग इथं आलोच कशाला असतो. त्याच्यासाठी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून मत जाणून घेतो आहे आपण.
मात्र या अगोदर
प्रीतमताईचंही मत जाणून घेणार आहोत, पंकजाताईंचंही घेणार आहोत. सर्व जेवढे आपले वरिष्ठ पदाधिकारी, अध्यक्ष असतील, महामंत्री असतील, सर्वांचं मत जाणून घेतल्यावर मग निर्णय होईल. निर्णय काही वरिष्ठांनी करायचा नाही आहे. निर्णय स्थानिक स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसभेत कोणी उभं राहावं, याचा निर्णय करायचा आहे. म्हणून तर एवढी कागदं घेऊन आलो आहे की त्या कागदावर प्रत्येकाचं मत घ्यायचं आहे आणि मग निर्णय करायचा आहे. निर्णय झाला असता तर आज एवढ्या दूर अधिवेशन सोडून यायची आवश्यकताच पडली नसते.
मात्र बीडमध्ये महाविकास आघाडीला कुठला उमेदवार अद्यापर्यंत दिसला दिसत नाही. एकतर्फी निवडणूक असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. एकंदरीत Maharashtra चं काय चित्र आहे?
नाही, असं आहे की देशामध्ये एकतर्फी निवडणूक आहे असं काही नेते जरी म्हणत असले तरी मोदीजींनी आम्हाला सांगितलं की आम्हाला देशासाठी काम करायचं आहे. आम्ही काही निवडणूक जिंकायसाठी काम करत नाही, जनतेची मनं जिंकायची आहे. आणि मनं जिंकायची असेल तर स्वातंत्र्यानंतर ज्या पद्धतीने सरकार चालली, आम्हाला काहीतरी हटके गोरगरिबांसाठी सरकार चालवायचं आहे. त्यामुळे निवडणूक जिंकण्यासाठी आमच्यापैकी ना प्रीतमताई काम करत ना भाजपचा कोणी कार्यकर्ता काम करत. पाच वर्ष हे तुम्ही बघितलं असेल की एवढी कार्यक्रम हे तर काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर त्यांच्या तीस वर्षात केली नसेल तेवढी पाच वर्षात आम्ही करतोय. तर आमचं काम हे निवडणूक जिंकण्यापुरतं मर्यादित नाही. आमचं काम हे सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांची मनं जिंकणं आणि त्यासाठी सत्ता हे साधन आहे आणि म्हणून आम्ही काम करतो. निवडणूक जिंकण्यापुरतं आमचं काहीच काम नाही. किती काम करतात स्वतः खासदार ताईंनी एवढा प्रवास केला आहे आणि इथंच नाही देशातले राज्य दिले जातात, इतकं मेहनत करावी लागते. म्हणून साधारणतः एकतर्फी आहे की नाही हे तर जनता ठरवते. आणि मला वाटतं की हा अहंकार तुम्ही कितीही उंच पदावर गेला तरी कधीही आणू नये की आम्ही एकतर्फी आहोत, कधीही नाही. कारण जेव्हा आपण प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा समोरचा बरोबरीने आहे असं समजूनच कृती केली पाहिजे.
मराठा आरक्षण असेल याचा लोकसभेवरती काही परिणाम होईल का? नेमकं कसं पाहता या एकंदरीत सगळ्याच आजच्या परिस्थितीवर?
नाही, पण मराठा समाजाला आता दहा टक्के आरक्षण दिलं तर सकारात्मकच परिणाम होईल ना, त्याच्यामध्ये प्रश्न कुठं उपस्थित होत आहे? म्हणजे जेव्हा हे आरक्षण एकमताने विधानसभेने मंजूर केलं, विधान परिषदेत जेव्हा हा कायदा मंजूर झाला तेव्हा बाहेर अनेक हजारोच्या संख्येने मराठा समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनी तरुण तरुणी आल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला आहे. हा जो चेहऱ्यावरचा आरक्षणाचा आनंद आहे, निश्चितपणे मला विश्वास आहे की चांगलं काम करणाऱ्याच्या मागे राहील, जो अच्छा करेगा उसके साथ अच्छा ही होगा.